गेल्या अनेक वर्षांपासून शासनाने निधी वितरित न केल्यामुळे आज जिल्ह्यातील कंत्राटदारांची आर्थिक परिस्थिती दयनीय झाली आहे. शासनाच्या दुटप्पी धोरणामुळे कंत्राटदार बाबा जाकीर यांनी आज स्वातंत्र्यदिनी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर अंगावर डिझेल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. लगेच पोलिसांनी ताब्यात घेतल्याने अनर्थ टळला आहे. यावेळी आपल्या देयकाच्या मागण्यांसाठी शासनाचा निषेध व्यक्त केला गेला. राज्यभर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी अध्यक्ष किशोर मिटकरी यांनी दिला आहे.
गाड़ी घ्या ना, गाडी घ्या ना.
डबकी जोड, डबकी सर सरपोच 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 उसका.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
सरपोच सरपोच.
अंबुरे मुर्दाबाद, साले करप्टेड अंबुरे मुर्दाबाद, साले करप्शन वाले.
त्याने आज स्वातंत्र्यदिनी एकोण म्हणजे स्वातंत्र्यदिनी आमच्या कंत्राटदाराला देयके न मिळाल्यामुळे त्यांनी आज डिझेल रॉकेल टाकून त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला आणि पोलीस म्हणजे एन जी एस पोलीस लोकांनी त्याला उचलून घेऊन गेले ऑफिसच्या समोरून. आम्ही साहेबला साहेबाला भेटलो. आम्ही जाऊन आतमध्ये सगळे शिष्टमंडळ गेलो आतमध्ये. त्यांनी काही आम्हाला शिष्टमंडळ जाऊ दिलं नाही. दोघा अजय गावगोळे आणि मी दोघंच जणं आम्ही तिथे ऑफिसमध्ये गेलो आणि त्यांनी सांगितले आहे की बा माझी माझ्याकडे पैसे आले तरच पेमेंट करीन, शासनाने मला काही पैसे दिलेले नाही म्हणून मी तुम्हाला पेमेंट करू शकत नाही. कलेक्टर मॅडमला भेटलो काल, त्यांनी म्हटलं का इन्क्वायरी चालू आहे, त्या त्या कामाचे पैसे जे रोडचे आपल्या पी ओमचे विश्वकर्मा योजनेचे पैसे आहे ते मी तुम्हाला देऊ शकत नाही, मग त्याच्यावर इन्क्वायरी चालू आहे. इन्क्वायरीसाठी हे साहेब लोक जात नाही तिथे सांगायला किंवा इन्क्वायरी संपली नाही संपली, त्याच्यामुळे ते अडलेले पैसे आहे.
आज स्वातंत्र्य दिनी हा जो निंदनीय प्रकार घडला आहे हा आजपर्यंत कुठंच भारताच्या इतिहासात जमा नाही आहे. तो आज जमा झाला एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर का बा स्वातंत्र्य दिनी कोणी आत्मदहनाचा प्रयत्न केला. ह्या प्रकार शासनाच्या हेकेखोरपणामुळं आणि बुद्धिपुरस्पर कामांची विल्हेवाट करणे व कंत्राटदारांना नाहक त्रास देऊन पैसे न देण्याबाबत घडलेला प्रकार आहे हा. आज दोन वर्षापासून आज एकाने आत्मदहन केलं, याच्यानंतर प्रत्येक पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला आत्मदहनाचे इशारे भेटत जाईल आणि शासन याच्या मागे लागून राहील, जिम्मेदार राहील संपूर्णपणे शंभर टक्के. त्याबाबतची आजची ही घडामोड फार निंदनीय आहे.
तू अ, तुमचं शिष्टमंडळ आता साहेबांना भेटलं, त्यांचं काय म्हणणं आहे?
आता आता साहेबाला आत्ता साहेबाला भेटलो आम्ही. आता त्यांनी सांगितलं पेमेंट आल्याशिवाय मी पेमेंट देऊ शकत नाही, शासनाने पेमेंट दिलं तर मी तुम्हाला त्याच दिवशी पैसे देईन. सोमवार मंगळवारी आम्ही आमची जी माहिती यार कुठे आम्ही विचारलं सोमवार मंगळवारपर्यंत पैसे येणार आहे, पण ते पैसे येईल किती येईल ते सांगता येत नाही.
आणि यांच्याकडे पैसे आल्याशिवाय हे पैसे देणार नाही. काल कलेक्टर महोदयाला भेटलो आम्ही. कलेक्टर महोदयांनी एकच म्हटलं, मला इन्क्वायरी करायची आहे. आम्ही म्हटलं एक पेमेंट तरी तुम्ही काढून द्या आज. नाही, मी का काढणार नाही पैसे. ते पैसे आहे तिथे, पण ते कलेक्टर पाहिजे जमा आहे ते पैसे. यांचं म्हणणं आहे की बा मला इन्क्वायरी करायची आहे, ग्राउंडमध्ये काम झालं नाही असं असं त्यांचं म्हणणं आहे. यांनी अजूनपर्यंत त्याचा तपशील दिला नाही आहे. या लोकांच्या चुकीमुळे हे पैसे अटकलेले आहे पूर्ण.
पैसे आले होते पण आपल्या मनमर्जीतल्या ठेकेदारांना पूर्ण पैसे देऊन दिले.
यांनी तपशील नाही नाही पैसे दिले त्यांनी, स बाकीच्या लोकांना पैसे दिले त्यांनी. आणि हे जे चार पाच पाच जणांचे पेमेंट आहे ते मुद्दामून थांबवण्यात आले आहे. आणि त्याचा रिपोर्टही अजूनपर्यंत पण एक दोन महिने झाले रिपोर्टही नाही पोहोचला त्यांच्यापर्यंत. तो रिपोर्ट गेल्याशिवाय ते मॅडम पैसे देणार नाही. हे अशी अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे याची पूर्ण शासनाने.
पैसे पैसे नाही दिल्यावर तुम्ही समोरचं काही आंदोलन ठरवलं आहे का?
आम्ही आता समोरचं समोरचं ठरवू. आम्ही आमरण उपोषणाचा नोटीस त्यांना घोषणा करू.
आमरण उपोषणाची आम्ही घोषणा करतो.
आता
जर पाच दिवसात जर ई साहेबांनी आणि कलेक्टर मॅडमनी आम्हाला जर पैसे नाही दिले तर आम्ही समोर समोरच्या आठवड्यात आमरण उपोषणाचा इथे
दिले नाही तर आम्ही आमरण
इशारा देतो.
इशारा देतो आणि आमरण उपोषणासाठी आम्ही सगळे साखळी उपोषण करू.
नाही नाही आमरणच करू ना,
आमरणच करू.
आमरण आमरण उपोषण करू.
आमरणच करू.
हं.